नाशिकच्या मनमाड येथील IUDP भागातील सीख मळ्यात एका बिबट्याने 2-3 दिवसापासून धुमाकूळ केली होती. तसेच शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली होती. वनक्षेत्र अधिकारी राहुल घुगे, वनपाल गोपाल राठोड, वनसेवक इरफान सय्यद, गणेश चव्हाण यांच्या रेस्क्यू टीमला अखेर बिबट्याला पकडण्यात यश आले. सविस्तर वृत्त असे की माहितीच्या सूत्रानुसार IUDP येथील सीख मळ्यात एका बिबट्याने 2 ते 3 दिवसापासून शहरात दहशतीचे वातावरण निर्माण केले होते. वनक्षेत्र अधिकारी राहुल घुगे यांच्या नेतृत्वाखाली रेस्क्यू टीमने सीख मळ्यात लोखंडी पिंजरा सापळा रचत बकरा आमिष दाखवून बिबट्यास पिंजऱ्यात कैद करण्यात यश आले. गुरुद्वार प्रबंधक बाबा रणजित सिंग यांच्या हस्ते रेस्क्यू टीमचे बहुमूल्य कामगिरीबद्दल सत्कार करण्यात आला. शहरातील IUDP भागातील सीख मळ्यात दहशत धुमाकूळ करणाऱ्या बिबट्याला अखेर पिंजऱ्यात कैद करण्यात आल्याने प्रतिष्ठित नागरिकांनी समाधान व्यक्त केले व वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे आभार मानले. Maharashtra 24 News channel, Manmad.